दोन लोकसभांनी म्हणजेच कोल्हापूर आणि हातकणंगले या दोघांनी मिळून कोल्हापूर जिल्हा तयार होतो. कोल्हापुरात विधानसभेच्या एकूण 10 जागा आहेत. सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणातील गुंतागुंत बघता कोल्हापुरात सुद्धा राजकीय आखाड्याने चांगलाच रंग भरलाय. त्यामुळे शिरोळपासून ते अगदी चंदगड ते इचलकरंजीपर्यंत सर्वच मतदारसंघात चुरशीची लढाई बघायला मिळेल. कोल्हापूर जिल्ह्यात कोणकोणत्या आमदारांना विजयाचा गुलाल लागेल आणि कोणाकोणावर या राजकीय आखाड्यात चिटपट होण्याची वेळ येईल, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. सर्वात पहिला मतदारसंघ येतो तो कोल्हापूर दक्षिण विधानसभा. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वाधिक चुरशीची आणि ईर्ष्येची निवडणूक असते ती कोल्हापूर दक्षिणचीच. महाडिक विरुद्ध पाटील असा इथला कडवा संघर्ष. सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील हे कोल्हापूर दक्षिणचे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरोधात भाजपकडून अमल महाडिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. वरवर ही निवडणूक ऋतुराज पाटील विरुद्ध अमल महाडिक अशी दिसत असली तरी खरा संघर्ष हा बंटी आणि मुन्ना यांच्यातच पाहायला मिळेल. नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसला पडलेलं कमी मताधिक्य ऋतुराज पाटील यांचं टेन्शन वाढवणार आहे. मात्र तरीही रस्त्यांची कामं, जलसिंचनाची पूर्णत्वास गेलेली प्रकल्प यामुळे ऋतुराज पाटील यांच्याबद्दल मतदारसंघातील जनता आजही खुश आहे. कोल्हापूरच्या राजकारणातील किंगमेकर असलेले सतेज पाटील आपल्या स्ट्रॅटेजीनुसार पुतण्याला पुन्हा एकदा आमदार करण्यात यशस्वी ठरतील असं बोललं जाते. दुसरा मतदारसंघ आहे कोल्हापूर उत्तरचा. सध्या राजकीय ट्विस्टमुळे हा मतदारसंघ संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत आलाय. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे राजेश क्षीरसागर विरुद्ध महाविकास आघाडी पुरस्कृत राजेश लाटकर असा सामना आहे. काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार मधुरिमा राजे छत्रपती यांनी ऐनवेळी माघार घेतल्यानं सतेज पाटील तोंडावर पडले आणि ज्या लाटकरांचा अर्ज काँग्रेसने माघारी घेतला होता त्यास राजेश लाटकर यांना पाठिंबा देण्याची वेळ महाविकास आघाडीवर आली आहे. या एकूण सर्व घडामोडींमुळे काँग्रेस बॅकफूटवर गेली असली तरी मतदारसंघात सतेज पाटील यांचा असलेला करिश्मा, राजेश लाटकर यांची स्वतःची वोट बँक, काँग्रेसच्या माजी नगरसेवकांची ताकद आणि श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांचं वलय या सर्व गोष्टी लाटकर यांना प्लसमध्ये सोडतात. मात्र या निवडणुकीत राजेश लाटकर यांच्याकडे काँग्रेसचाच हात हे चिन्ह नसणं महायुतीच्या फायद्याचं ठरू शकते. तिसरा मतदारसंघ आहे तो करवीर विधानसभा. नुकतंच निधन झालेले काँग्रेसचे PN Patil हे करवीरचे सर्वाधिक काळ आमदार राहिले. लोकसभेला शाहू छत्रपतींना कोल्हापुरातून सर्वाधिक लीड मिळालं ते याच करवीर मतदारसंघातून. पण निकालाच्या आधीच पाटील यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं त्यांचे सुपुत्र राहुल पाटील यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे चंद्रदीप नरके यांचं आव्हान असेल.
या तालुक्याचं राजकारण हे साखर कारखानदारी भोवती फिरतं. कुंभी कारखाना हा चंद्रदीप नरके यांच्यासाठी जमेची बाजू ठरणार आहे. शिवाय महाडिक गटही नरके यांच्या बाजूने असल्यानं नरके यांचं बळ वाढले. पण सहानुभूतीची लाट, काँग्रेसची मजबूत पक्षबांधणी आणि शाहू महाराजांना मानणारा वर्ग यामुळे करवीर विधानसभेत राहुल पाटील यांचा आरामात विजय होईल असं वातावरण आहे. आता येतो चौथा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे कागल विधानसभा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे समरजित घाटगे विरुद्ध अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ अशा दोन्ही राष्ट्रवादीतच कागलची कुस्ती पाहायला मिळते. मागील 5 टर्म हसन मुश्रीफ हे कागलचे आमदार राहिलेत. मात्र मुश्रीफ यांनी अजित पवारांच्या बंडात साथ दिल्यानं शरद पवारांनी मुश्रीफांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी समरजित घाटगे यांच्या हातात तुतारी दिली आहे. शाहू उद्योग समूहाचे नेते समरजित घाटगे यांनी गेल्यावेळी पदार्पणातच चांगली मतं घेतली होती. मागील 5 वर्षात त्यांनी निवडणूक लढवण्याच्या निर्धाराने नियोजनबद्ध पावले टाकत मतदारसंघात आपल्या कार्यकर्त्यांचं जाळं मजबूत केले. त्यातच यंदा समरजित घाटगे यांच्या डोक्यावर पवारांचा आशीर्वाद असल्यानं मुश्रीफ यांची आमदारकी डेंजर झोनमध्ये आहे. पाचवा मतदारसंघ आहे तो राधानगरीचा. शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे KP Patil विरुद्ध अपक्ष AY Patil अशा तिरंगी लढतीमुळे राधानगरी विधानसभेत चांगलीच रंगत आली आहे. विद्यमान आमदार आबिटकर यांचं मागील 5 वर्षातील रिपोर्ट कार्ड तसं स्ट्रॉंग आहे. कार्यकर्त्यांशी आणि जनतेशी असणारी त्यांची पकड आजही कायम आहे. म्हणूनच त्यांनी शिंदे गटासोबत जाण्याच्या घेतलेल्या निर्णयावर मतदारसंघात त्यांच्या विरोधात फारसं निगेटिव्ह वातावरण नाहीये. दुसरीकडे KP Patil हे सुद्धा तगडे उमेदवार आहेत. त्यांच्याकडे स्वतःचं कार्यकर्त्यांचं जाळं आणि महाविकास आघाडीची खंबीर साथ आहे. मात्र गेल्या महिनाभरात त्यांनी 3 पक्ष बदलून ठाकरेंच्या शिवसेनेकडून उमेदवारी मिळवले. राजकीय भूमिका सोयीस्कर घेणं हे त्यांच्या अंगलट येण्याची शक्यता आहे. त्यातच KP Patil यांचे मेवणे AY Patil यांनी राधानगरीत बंडखोरी केल्यानं KP Patil यांचंच नुकसान होईल तर आबिटकर यांना फायदा होईल असं बोललं जातंय. सहावा मतदारसंघ आहे तो चंदगडचा. चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्याचा मिळून बनलेला या मतदारसंघात यंदा तिरंगी लढत पाहायला मिळते. अजित पवार गटाचे राजेश पाटील विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नंदाताई बाभुळकर विरुद्ध भाजपचे बंडखोर शिवाजी पाटील अशा लढतीमुळे चंदगडचे राजकारण ढवळून निघाले. विद्यमान आमदार राजेश पाटील विकास कामाच्या बळावर निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. राजेश पाटील यांना पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि मेहुणे खासदार संजय मंडलिक यांचीही मदत मिळेल. दुसरीकडे नंदाताई बाभुळकर या विधान परिषदेच्या माजी सभापती बाबासाहेब कुपेकर यांच्या कन्या आहेत. त्यांनी गेल्या काही दिवसांपासून मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. तर तिसरीकडे अपक्ष शिवाजी पाटील हे देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतील म्हणून ओळखले जातात. भाजप माथाडी नेते म्हणून सुद्धा त्यांनी चांगलं काम केले. 2019च्या विधानसभेत सुद्धा अपक्ष लढत शिवाजी पाटील यांनी राजेश पाटलांना चांगलीच टक्कर दिली होती. तिन्ही नेते ताकदवर असल्यानं चंदगडची विधानसभा रंगतदार होईल हे नक्की.
सातवा मतदारसंघ आहे शाहूवाडी विधानसभा. जनसुराज्याचे विनय कोरे विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळते. मागील 4 टर्मचा विचार केला तर प्रत्येकी 2 टर्म या दोन्ही नेत्यांनी गाजवल्या आहेत. मात्र यंदा लोकसभेला लढत दिल्यामुळे सत्यजित आबा पाटील यांना मिळालेली सहानुभूती, शिवसेनेच्या फुटीचा परिणाम आणि ठाकरेंनी ताकद लावली तर इथून सत्यजित आबा पाटील यांचे जिंकण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यातच राजू शेट्टी यांनीही लोकसभेतील वाद विसरून सत्यजित आबा पाटील यांना जाहीर पाठिंबा दिल्यानं त्यांचं बळ वाढले. शाहूवाडी तालुक्यामध्ये राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं मोठं वर्चस्व आहे. त्यामुळे विनय कोरे यांची आमदारकी धोक्यात आली आहे. आठवा मतदारसंघ आहे तो हातकणंगले विधानसभा. काँग्रेसचे राजू आवळे हे हातकणंगले मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे सहयोगी उमेदवार अशोकराव माने हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आमदार राजूबाबा आवळे यांना गेल्या 5 वर्षात केलेल्या विकास कामांचा आणि जनसंपर्काचा लाभ होऊ शकतो. दुसरीकडे जनसुराज्य पक्षाचे उमेदवार अशोकराव माने यांनी 2019 मध्ये निवडणूक लढवली, मात्र त्यांना अपयश आलं. तरीही विधानसभेच्या निवडणुकीचा अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. पराभव झाल्यापासून त्यांनी 5 वर्ष पायाला भिंगरी बांधून जनसंपर्क ठेवला आहे. पेठ वडगाव परिसरात पसरलेल्या विविध शिक्षण संस्थांचा पसारा आणि सूतगिरणी यांच्या माध्यमातून अशोक माने हे हातकणंगले परिसरात प्रसिद्ध आहेत. पण आवळे यांचा मतदारसंघातील जनसंपर्क आणि आघाडीची मिळणारी साथ पाहता यंदाही त्यांच्याच विजयाचे चान्सेस जास्त आहेत. नववा मतदारसंघ आहे तो इचलकरंजीचा. भाजपचे राहुल आवाडे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मदन कारंडे अशी दुरंगी लढत इचलकरंजीत पाहायला मिळेल. राहुल आवाडे हे प्रकाश आवाडे यांचे सुपुत्र असून नुकतंच आवाडे पिता पुत्रांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र त्यांच्या पक्षप्रवेशामुळे माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. दुसरीकडे मदन कारंडे यांच्या मागे महाविकास आघाडी आणि शरद पवारांचा हात आहे. त्यामुळे हळवणकर यांची भूमिका इचलकरंजीमध्ये गेम चेंजर ठरणार असं बोललं जाते. तरीही प्रकाश आवाडे यांचा मतदारसंघावरील होल्ड बघता राहुल आवाडे विजयाचा गुलाल उधळतील हे नक्की. आता पाहूयात शेवटचा 10वा मतदारसंघ, तो म्हणजे शिरोळचा. काँग्रेसचे गणपतराव पाटील विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे सहयोगी उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यात शिरोळची कुस्ती बघायला मिळते. गणपतराव पाटील हे मतदारसंघातील तसं मोठं प्रस्थ. श्रीदत्त कारखान्याच्या माध्यमातून मतदारसंघात त्यांनी सहकाराचं आणि मजबूत संस्थात्मक जाळं विणले. त्यात शिरोळमधील गावागावातून सुरू असलेला त्यांचा क्षारपाट जमीन सुधार योजना ही सर्वात आगळीवेगळी आणि सर्व स्तरातून कौतुकास पात्र ठरते. प्रयोगशील शेती, सहकारी संस्था आणि बँका ही त्यांची इथली बलस्थानी म्हणावे लागेल. दुसरीकडे विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे आहेत जैन समाजाचे. शिरोळमध्ये जैन समाज जास्त असल्यानं त्याचा फायदा यड्रावकर यांना होत गेलाय. मात्र सध्याचं मतदारसंघातील वातावरण बघता गणपतराव पाटील विजय मिळवू शकतात. तर असे आहेत कोल्हापुरातील 10 विधानसभा मतदारसंघ.